चला या मोर्चाच्या
बांगलादेश स्वतंत्र
त्या महिलांना माहिती आपली चूक आहे, त्यांच्या पदरावर हात लावला. असे असंख्य मराठी प्रकार बसत नाही. हा प्रश्न बांगलादेशचा असं समजू नका. हा प्रसंग वीस ते तीस वर्षात भारतात पण होऊ शकतो. आज बांगलादेशसाठी तरी आपण बाजूला नाही, बाजूला एकदम महिला भगिनी समोर कोणी महिलांनी महिलांच्या ह्याच्यात जॉईन होत्या महिलांना मध्ये गॅप करा, मध्ये गॅप करा. महिला वाढत आहे, महिलामध्ये गॅप करा. बाकीची जी पुरुष मंडळी आहे त्या पुरुष मंडळींनी बाहेर जॉईन करायचं नाही. मुलं जॉईन होऊन राहिले. त्यांना विनंती की मोर्चाच्या शेवटच्या टोकापासून जॉईन व्हा. जी समोरची मंडळी आहे, तिथं चालू राहिले. त्यांच्या मधात येऊ नका. सर्व कार्यकर्त्यांना विनंती की मध्ये जॉईन होऊ नका.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मागवर आहे संजय, मागव तू.
संजय, मागे हो थोडा, मागे हो थोडा. काय मागे?
अरे भाऊ, समोरून.
भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम! बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा. बोलो जय श्रीराम!
या राष्ट्राचे आराध्य दैवत भगवान प्रभू श्री रामचंद्र यांच्या चरणी नतमस्तक होतो. वंदनीय भारत माता व आज या निषेध सभेला उपस्थित संपूर्ण हिंदू समाज या सर्वांना आवाहन करतो की आज आपण सगळेजण ज्या गोष्टीसाठी निषेध करण्यासाठी इथे आज एकत्रित जमलेलो आहोत, आपल्या देशातूनच विभाजित झालेला जो एक भाग होता, जो आज बांगलादेश म्हणून ओळखला जातो, या बांगलादेशामध्ये राहणाऱ्या हिंदूंवर आज मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहे. ज्या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून बांगलादेशच नाही तर बांगलादेशच नाही तर यापूर्वी अफगाणिस्तान, पाकिस्तान या क्षेत्रामध्ये सुद्धा राहणाऱ्या हिंदू समाजावर ज्या पद्धतीनं धार्मिक प्रताडणा झाली आणि त्या धार्मिक प्रताडणेच्या आधारावर आपल्या देशातल्या सरकारला सीएए सारखा नागरिक संशोधन कायदा करावा लागला, ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ, ज्या हिंदू समाजाच्या रक्षणा आणि संवर्धनासाठी या देशातल्या सरकारला नागरिक संशोधन कायदा आणावा लागला. आज त्या कायद्याची आवश्यकता काय आहे? याच कायद्याच्या समर्थनामध्ये देशभरामध्ये याच पद्धतीने हजारोच्या संख्येनं मोर्चे निघाले होते. त्यावेळी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की या सीएए सारख्या कायद्याच्या समर्थनात इतक्या हजारोच्या संख्येनं मोर्चे काढण्याचा काय हेतू होता? मित्रांनो, आज आम्ही सगळेजण बांगलादेशचं चित्र बघून राहिलो आहे. त्या बांगलादेशमध्ये आज हिंदूंवर अत्याचार होऊन राहिलेले आहे. हिंदूंच्या माता बहिणांवर बलात्कार करून त्यांच्या शरीरासोबत विक्षिप्त असे प्रकार त्या जिहाद्यांकडून सुरू आहे. मित्रांनो, आज बांगलादेशमध्ये हिंदूंची मंदिरं पाडल्या जात आहे. हिंदूच नाही तर तिथे शीख, ख्रिश्चन आणि बौद्धांचे विहार, तू स्तूप, चर्च आणि मंदिरं सुद्धा पाडण्याचं षडयंत्र, पाडण्याचा दुष्कृत्य या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, हिंदूंनो, मला माहिती आहे आज तुम्हाला तुम्ही जवळजवळ एक तासापासून संपूर्ण शहरभर या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालात. परंतु मित्रांनो, आज हिंदू समाज ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ, ज्या हिंदू समाजाच्या समर्थनासाठी आज इथे एकवटलेला आहे, मित्रांनो, हा हिंदू समाज आज संपूर्ण जगात एकवटलेला आहे. मित्रांनो, या बांगलादेशमध्ये होणाऱ्या जिहाद्यांच्या या दुष्कृत्याचा निषेध आज संपूर्ण जगातला हिंदू समाज करून राहिला आहे. मित्रांनो, हिंदू समाजावर ज्या पद्धतीने अत्याचार सुरू आहे, हिंदू समाजाच्या मंदिरांवरचे हल्ले आजही थांबलेले नाही आहे. तिथला हिंदू समाजाला, त्या हिंदू समाजाला आपल्या मंदिरामध्ये हरिपाठ करता येऊन नाही राहिला.
त्या बांगलादेशमधल्या हिंदूंच्या मंदिरामध्ये आरती करता येऊन नाही राहिली आहे, आरती करता येत नाही, हरिपाठ करता येऊन नाही राहिला. हिंदूंच्या घरामध्ये स्तोत्र मंत्र सुद्धा आज तिथे हिंदूंना करता येत नाहीये. याचं कारण फक्त इतकंच आहे मित्रांनो की गेल्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ज्या जिहादांच्या मानसिकतेतनी शेख हसीना सरकार जे तिथे होती ती सरकार उलथवून लावली. आणि पाच ऑगस्टला आपण पाहतोय पूर्ण बांगलादेशमध्ये सरकार उलथवली कशी, तर जिहादांनी अक्षरशः तिथल्या संसदेमध्ये आक्रमण केलं, तिथल्या न्याय प्रक्रियेवर आक्रमण केलं आणि तिथे शेख हसीनाची जी सरकार होती, जे भारताच्या समर्थनात होती, ती सरकार उलथवून आज तिथे जिहाद्यांची सरकार, मोहम्मद युनुस ही सरकार तिथे स्थापन झाली, अंतरिम सरकार. आणि त्या दिवसपासून बांगलादेशातल्या जिहाद्यांची मानसिकता हिंदूंच्या विरोधात उभी झाली. आणि त्या दिवसपासून तर आजपर्यंत हिंदूंनो बांगलादेशामध्ये दोनशे पेक्षा जास्त घटना घडल्या आणि त्या दोनशे पेक्षा जास्त घटनेमध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त हिंदूंची हत्या बांगलादेशामध्ये आज होत आहे. आजही ती हत्या थांबलेल्या नाहीयेत, आजही हिंदूंवरचे आक्रमण थांबले नाही आहेत. आज आम्ही या निषेध मोर्चाच्या माध्यमातून भारत सरकारला, ज्या भारत सरकारचे कणखर नेतृत्व असलेले आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी व या कणखर नेतृत्व असलेले आमचे गृहमंत्री भाई अमित शहा पटेल यांना मी विनंती करतो, या भारत सरकारला विनंती करतो की या जिहादी मानसिकतेने जन्म घातलेल्या बांगलादेशला तंबी दिली पाहिजे. युनो मधल्या संयुक्त राष्ट्र संघाला सुद्धा मी या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आवाहन करतो की तिथे ज्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला ताबडतोब थांबवलं पाहिजे. मानवाधिकाराच्या गप्पा मारणारे, आमच्या देशामध्ये सेक्युलरिझमच्या गप्पा मारणारी काँग्रेस आणि अन्य सेक्युलर दल फिलिस्तीनच्या गाजासाठी सेव्ह गाझा म्हणून तो जितेंद्र आव्हाड मुंबईमध्ये, तो भिवंडीचा सेव्ह गाझा म्हणून टी शर्ट घालून त्या गाजाच्या समर्थनामध्ये इथं नाचतो. आज त्या काँग्रेसला आणि सेक्युलर दलाला, त्या जितेंद्र आव्हाड सारख्या नालायकांना हिंदूंवर होणारे अत्याचार दिसून नाही राहिले आहे का?
जय श्रीराम,
त्या
वंदे.
त्या मानवाधिकाराच्या गप्पा करणाऱ्या लोकांना आज हिंदूंवर होणारी अत्याचार होत असताना मानवता दिसत नाही का?
Shame shame.
आज या हिंदूंच्या मोर्चामध्ये मित्रांनो कोणता सेक्युलर आला नाही? गावातला जे सेक्युलरिझमचे धडे देणारा आपल्याला कोण या मोर्चामध्ये दिसतोय आपल्याला? कोण मानवाधिकाराच्या गप्पा करणारा मानवाधिकार समितीचा कोणी या मोर्चामध्ये आला का?
आज कुठे गेला त्यांचा मानवाधिकार? हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर ही लोक आपलं राजकारण शेकून राहिले. या देशातल्या कणखर नेतृत्वावर आरोप प्रत्यारोप करून नरेंद्र मोदींवर टीका करतात की नरेंद्र मोदी पावलं का नाही उचलत. आज नरेंद्र मोदी काय पावलं उचलायचे ते आज आम्ही या निषेध सभेच्या माध्यमातून या सरकारला सुद्धा आव्हान करतोय की त्यांनी लवकरात लवकर हिंदूंवर होणारे अत्याचार तिथं थांबवले पाहिजे. यानंतर या देशातला हिंदू समाज हे सहन करणार नाही. बांगलादेशातल्या हिंदूंवरचे जर अत्याचार थांबले नाहीत तर या देशामध्ये जे घुसखोर बांगलादेशी रोहिंग्या आलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीचे हल्ले या देशामध्ये झाल्याशिवाय यापुढे राहणार नाही, हे मित्रांनो लक्षात ठेवलं पाहिजे. या देश या देशातल्या हिंदू समाजाला जर गृहीत धरण्याचं कोणी जर मानसिकता ठेवत असेल तर हे विसरून जा. या देशातला हिंदू समाज आज जागृत झालेला आहे. या देशातला हिंदू समाज यापुढे अशा पद्धतीचे अत्याचार सहन करणार नाही. आज बांगलादेशमधल्या हिंदूंवर होतोय अत्याचार, यापूर्वी पाकिस्तानमध्ये झाला, अफगाणिस्तानमध्ये झाला, श्रीलंकेमध्ये झाला आणि गावागावातल्या आपल्या भारतामध्ये संभल सारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा जिथे अल्पसंख्याक हिंदू राहतो, काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांची या जिहाद्यांकडून कशी हत्या करण्यात आली, लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, या अनेक पद्धतीच्या जिहादीच्या मानसिकतेमुळे यांना या जगातला जो विश्वाच्या कल्याणाचा विचार करणारा हिंदू आहे, जो वसुधैव कुटुंबकमची धारणा ठेवणारा हिंदू आहे, तो हिंदू यांना संपवायचा आहे. मित्रांनो, काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाचा नेता राहुल गांधी आपल्या भाषणामध्ये म्हणतो की ये देश से हिंदुत्व को खदेडना है. मित्रांनो, ही जिहादी मानसिकता यांची ओळखली पाहिजे वेळीच आपण. या जिहादी मानसिकतेने या देशातलाच नाही तर संपूर्ण जगातला हिंदू संपवण्याची जी यांची धारणा आहे, ही धारणा जर खोडायची असेल तर हिंदू एक आला पाहिजे. एक रहेंगे तो एक रहेंगे तो बटोगे तो बटोगे तो. ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ आणि आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जो नारा आपल्याला दिलेला आहे, बटोगे तो, या नाऱ्यावर आज आपण हिंदू समाज एकत्रित आलो आहे मित्रांनो. यानंतर हिंदू समाज जाती, पंथ, भाषा, प्रांतवादाच्या वर उठून हम सब हम सब, आम्ही सर्व हिंदू आहोत, गर्व से कहो हम सब. या मानसिकतांना मित्रांनो जर आज आपण एकत्रित आलो नाही, जर आजही आपण जातीपातीमध्ये जर विभक्त राहू, तर आज जे बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीनं हिंदूंवर अत्याचार होत आहे, हिंदूंची मंदिरं तोडल्या जात आहे, हिंदूंना स्तोत्र मंत्र आरत्या हरिपाठ करण्यावर ज्या पद्धतीनं बांगलादेशामध्ये बंदी घातली आहे, अगदी त्याच पद्धतीनं मित्रांनो भारतामध्ये सुद्धा घडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा हिंदू. म्हणून आम्ही सर्वजण एक राहायला पाहिजे. आज या निषेध सभेच्या माध्यमातून भारत सरकारला आव्हान, बांगलादेशातल्या हिंदूंवरचे अत्याचार थांबले पाहिजे आणि या जिहाद्यांना सुद्धा आव्हान की अशा पद्धतीच्या मानसिकतेतून बाहेर पडा. आजही मी या देशातल्या जे राष्ट्रभक्त मुस्लिमांनाही सुद्धा आव्हान करतो, जे राष्ट्रावर प्रेम करणारे आहेत, जे मानवता पाळणारे आहेत, अशा मुस्लिम बांधवांना सुद्धा मी विनंती करतो या सभेच्या माध्यमातून की बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराचा निषेध आपण सुद्धा केला पाहिजे. तरच भाईचाऱ्याचा भाईचाऱ्याच्या जे नारा जे गप्पा आपण मारतो त्याच्यात काहीतरी स्वारस्य दिसेल. त्यामुळे आज या निषेध सभेच्या माध्यमातून परत मी एक वेळा बांगलादेशमधील होणाऱ्या हिंदूंवरच्या या अत्याचाराचा अतिशय तीव्र आणि कठोर शब्दामध्ये निषेध करतो. सरकारला आवाहन करतो की तत्काळ लवकरात लवकर यावर पावलं उचलून बांगलादेश सरकारला याच्यावर धारेवर धरून तिथले अत्याचार हिंदूंवरचे थांबवले पाहिजे. आणि आज या निषेध सभेला आपण सगळेजण ज्या पद्धतीनं दिग्रसकरांनी खरंच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवत शोक व्यक्त करत या सगळ्या धर्मसभेला, या निषेध सभेला आपण सर्वजण इथे एकवटला, अतिशय तुमचं अभिनंदन. आणि याच पद्धतीनं हिंदू समाज यापुढे सुद्धा एकवटला पाहिजे. हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशातले असो की दिग्रसच्या कुठल्याही गल्लीतले असो, आज त्या पद्धतीनं बजरंग दला.